आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच. त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. पंढरीतील म्हाडाच्या प्रकल्प परिसरात वृक्षारोपण,सोलापूर जिल्ह्यासाठी 21,000 वृक्ष लागवडीच्या संकल्पची तीर्थक्षेत्र पंढरपुरातून सुरुवात. वन सप्ताह निमित्तानं म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांच्या आदेशानं व मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यामध्ये म्हाडाच्या वतीनं 2 लक्ष वृक्षांची लागवड करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापूर जिल्ह्यात 21,000 वृक्ष लागवड केली जाणार आहे. याची सुरुवात रविवारी तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील म्हाडाच्या साईटवर वृक्षारोपण करून करण्यात आली. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संतांच्या शिकवणीनुसार झाड आणि वेली आपली सोबती आहेत. निसर्गातील सर्व घटक एकमेकांशी जोडलेले आहेत. ही संतांची शिकवण घेऊन पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील ITI college, जुना कासेगाव रोडलगत असलेल्या म्हाडाच्या साईडवर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष नागेश भोसले, वामन बंदपट्टे, भाजपाचे भास्कर कसगावडे, मुख्य अभियंता सुनील नन्नवरे, सहाय्यक अभियंता मिलिंद अटकळे, सुमित उबाळे, सूरज अजनाळकर, विनोद कन्स्ट्रक्शन्स पुणे कंपनीचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना म्हाडाचे मुख्य अभियंता सुनील नन्नवरे यांनी सांगितले की सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण तालुक्यातील कुंभारी इथं रेनगर नावानं प्रधानमंत्री आवास योजनेखाली 30,000 घरांची योजना म्हाडाच्या मार्फत राबवण्यात आली आहे. त्यातील 15,000 घरांच्या पहिल्या टप्प्यातील घरांचं लोकार्पण जानेवारी 2024 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्या ठिकाणी 20,000 वृक्ष झाडांची लागवड करण्यात सुरुवात 20 जुलै 2025 रोजी म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य अभियंता सुनील ननवरे यांनी दिली.
अंतर्गत देश महाराष्ट्रामध्ये 2 लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट म्हाडाच्या अध्यक्षांनी हे केलेलं, त्याची सुरुवात म्हणून आज पंढरपूर येथे आज पंढरपूर नगरीतून वृक्ष लागवडीस सुरुवात करीत आहेत. त्याबद्दल म्हाडाच्या अध्यक्षांना, सर्व म्हाडाच्या टीमना मनापासून शुभेच्छा.
नमस्कार. म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संजय जयस्वाल सर यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून महाराष्ट्र वन महोत्सवाअंतर्गत 2 लाख झाडे लावण्याचं उद्दिष्ट घेतलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रात सगळीकडे सुरुवात झालेली आहे. या पंढरी नगरीमध्ये यात्रा आत्ताच नुकतीच संपलेली आहे आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून पंढरी नगरीतली आपली म्हाडाची जी साईट आहे तिथे वृक्षारोपणाची आज सुरुवात केलेली आहे. माजी नगराध्यक्ष श्री काका भोसले, अध्यक्ष श्री वामन तात्या बनपट्टे, भास्कर कसगवडे या मान्यवरांच्या हस्ते याची सुरुवात करण्यात आलेली आहे. सर्व पत्रकार बंधूंनाही आग्रह केला होता, त्यांनी उपस्थित राहून वृक्षारोपणाला हातभार लावला, सुरुवात केली, वृक्षारोपण केलं, याबद्दल त्यांचंही अभिनंदन. तसंच आता सांगण्यात विशेष म्हणजे पंढरपूरमध्ये आपण एक 1 BHK फ्लॅटची योजना म्हाडामार्फत करण्यात आलेली आहे. आता त्याची सुरुवात केलेलीच आहे विक्रीची आणि सध्या फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिस, म्हणजे जो प्रथम येईल त्यास प्राधान्य या तत्वावर आपण त्या घरांची विक्री करत आहे. जे काही फ्लॅट शिल्लक आहेत त्यापैकी घेण्याचा ऑप्शन सुद्धा आहे आणि त्याची किंमत अत्यंत वाजवी आहे, बाजारभावापेक्षा अत्यंत कमी आहे. पण सामाजिक बांधिलकी म्हणून हा जो म्हाडाचा उपक्रम आहे, जे उद्दिष्ट आमच्या अध्यक्षांनी, उपाध्यक्षांनी घेतलेलं आहे, त्याचे आम्ही सगळेजण सपोर्ट करत आहोत आणि हे सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हे उद्दिष्ट पूर्ण करणार आहोत. सोलापुरात रेनगरमध्ये 30,000 घरांचा प्रधानमंत्री आवास अंतर्गत योजनेचा प्रकल्प म्हाडाने पूर्ण केलेला आहे. त्याच्या पहिला टप्पा म्हणून 15,000 घराचं लोकार्पण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते जानेवारी 24 मध्येच करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणीही जवळजवळ 20,000 झाडं लावण्याचं उद्दिष्ट आमचं आहे. त्याची सुरुवात 20 तारखेला माननीय उपाध्यक्ष साहेब, इतर मंत्रीगण किंवा इतर मान्यवर हे सगळे येऊन त्यांच्या हस्ते 20 तारखेला त्याची सुरुवात आपण करत आहोत. त्या सर्वांनाही, त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं निमंत्रण आपल्याला देतो. धन्यवाद.
या ठिकाणी किती बिल्डिंग आहेत आणि किती?
या ठिकाणी या योजनेमध्ये एक साधारण आठ इमारती आपण उभ्या करत आहोत. प्रत्येक इमारत 7 मजल्याची आहे. प्रत्येक मजल्यावर चार सदनिका आहेत. 1 BHK साधारण 398 स्क्वेअर फुटाचा कार्पेट आहे. टोटल आठ बिल्डिंगमध्ये 284, 224 सदनिका आपण इथं बांधत आहोत. तर गरजूंनी याचा लाभ घ्यावा. अत्यंत वाजवी किंमत आहे, पारदर्शक आहे, कुठलेही हिडन चार्जेस नसतात. एकदम ओपन असा सरकारी स्वच्छ पारदर्शक कारभार आहे. लाभ घ्यावा सर्वांनी याचा.